दम है तो रोक के दिखा शेखावत, असे म्हणणारा निलंबित फौजदार रणजीत कासले पोलिसांना शरण येणार. निलंबित आणि वादग्रस्त पोलीस उपनिरीक्षक रणजीत कासले स्वतःहून पोलिसांना शरण जाणार आहे. शरण जाणार असल्याचा एक व्हिडिओ त्याने नुकताच जारी केलाय. वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरची मला ऑफर होती, असा खळबळजनक गौप्यस्फोट कासले यांनी केला होता. त्यानंतर राज्यात मोठी खळबळ उडाली होती. याच दरम्यान बीडच्या शिवाजीनगर पोलिसात अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हाही दाखल झाला आहे. त्यामुळे कसले याच्या अडचणीत वाढ झाली आहे आणि हेच लक्षात येता कासले याने एक पाऊल मागे घेत आता बीड पोलिसांना शरण जाणार असल्याचे एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहे. गुजरातमध्ये जाऊन एका प्रकरणात लाच मागितल्याच्या आरोपावरून निलंबित असलेला आणि त्यानंतर पोलीस खात्यावरच खळबळजनक आरोप करणारे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक रणजीत कासले याने 2 दिवसांपूर्वी आपल्याला पोलिसांनी पकडून दाखवावे असे थेट आव्हानच पोलिसांना दिले होते. त्यानंतर आता त्याने एका व्हिडिओमध्ये शेअर केला असून सिस्टमच्या विरोधात आपण जाणार नाही असा नरमाईचा सूर लावला आहे. गेल्या 15 दिवसात कासले याने पोलीस खात्याची आबरूच चव्हाट्यावर मांडली होती. बेछूट आरोप करत त्याने अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांवरही गंभीर आरोप केले होते. इतक्यावरच तो थांबला नाही, तर त्याने वाल्मिक कराडच्या एन्काउंटर करण्यासाठी आपल्याला सुपारी देत होते असा आरोप करत खळबळ उडवून दिली होती. अशाच माहितीपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.